फायनली मित्रांनो बघा, इथं आपण गडावरून ज्योत पेटून निघालोय, आता खाली उतरून आलोय ज्योत घेऊन. तर चला आता घराकडे निघूया. तर मित्रांनो, आपण फायनली ज्योत घेऊन आता घराकडे निघालोय. तर घराकडून वणीच्या पहिल्या पायरीपासून इतकी गर्दी, इतकी गर्दी का तुम्ही बघू शकता गर्दी किती आहे. गाडी अजिबात थोडीसुद्धा मागं नाही की पुढं नाही निघू राहिली, इतकी गर्दी आहे. 15 ते 20 मिनिटाला कमसे कम फक्त एक पावलं इतकी गाडी फक्त हिलती. तुम्ही इतकी गर्दी आहे ना, तुम्ही बघू शकता ही गर्दी कशी आहे. तर आता ज्योत रात्रीच्या 9 साडेनऊला काढेल आपण. तर बघू आता घरी जाता जाता किती वेळ होतोय.
यांनी म्हणजे तो परशी तर धावत.
तर बघा मित्रांनो, आपण फायनली आपली ज्योत आपल्या गावाच्या शिवावरती घेऊन आलोय. आता आपल्याला आपल्या गावाच्या शिवावर येता येता आपल्याला वाजले 6:30 ते 7 इतका टाइम झालेला. म्हणजे आपण तिथून निघालो 9:30च्या टाइम आला, तर आपण घरी आता पोहोचतोय 7 वाजता. तर भरपूर वेळ झालाय आपल्याला घरी यायला. तर बघू शकता फायनली आपले मंडळाजवळचे जे आहेत शेजारी गावकरी, ते आपले माताईची ज्योती घ्यायसाठी शिववरती आले आहेत, आपले आरतीचे ताट वगैरे काही सगळे घेऊन. तर इथे सगळी पूजा वगैरे आटपली आहे आणि आता बघा आपली ज्योत घेऊन आता वाजा गाजा करीत आपण गावाकडे घेऊन चाललो.
तर मित्रांनो बघा, आता फायनली वणीहून ज्योत आपल्या खिरकडे गावात आली आहे. आता आता गावामध्ये तिरड्या फाट्यावरती होती, तिरड्या फाट्यावरतून तिथून पूजा वगैरे करून आता गावामध्ये आली आहे. मस्त.
तर गावात ज्योत आल्यानंतर आपण फायनली आपल्या गावच्या देवीला मान द्यायला आलोय. तर पहिला मान आपल्या गावच्या देवीला देऊया, नंतरून आपल्या मग गावातल्या मंदिरांमध्ये जाऊया. तर चला.
अग लागू दे ग माय माझ्या घराला ग पाय, माझ्या घराला ग पाय, माझ्या घराला ग पाय. खेळत ये ग, खेळत ये ग, आनंदान ये ग.
तर तुम्ही आता बघू शकता, आपल्या गावच्या देवीला मान देऊन आता आपण दत्ताच्या मंदिराकडे आलोय.
आणि या मच्छिंद्रनाथाचे गुरु मला भेटले.
तर माझा आजचा पहिला ब्लॉग इथं संपतोय. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये तुमचा फीडबॅक नक्की द्या. Thank you, धन्यवाद.